नमस्ते, डेली मनोरंजनमध्ये तुमचं स्वागत आहे. पूजा व सोहम हे राहतात सुचित्रा व आदेश बांदेकर यांच्यापासून वेगळं. लग्नाला काहीच दिवस झाले तरी लग्न होताच बाजूला राहायचा निर्णय का घेतला व कोण घेतलं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी डेली मनोरंजनला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर नक्की करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी पाहता येतील. चला तर मग जाणून घेऊ काय आहे या मागचं कारण. लग्नानंतर सोहम व पूजाने परत काम करायला सुरुवात केली आहे. पूजा ही येड लागलं प्रेमाचं या मालिकेत पुन्हा आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे त्यांना त्यांच्या शूटिंगच्या ठिकाणी लवकरात लवकर जाता यावे म्हणून सोहम व पूजाने घेतलं नवीन घर. आणि सुचित्रा बांदेकर यांनी एका मुलाखतीत म्हटलं होतं, सोहम लग्नानंतर वेगळा राहिला तरी मला काहीच हरकत नाही, कारण माझ्या सासूने मला पण हा निर्णय घ्यायला सांगितलं होतं. मी पण लग्न झाल्यानंतर सासू सासऱ्यांपासून दुसऱ्या घरात राहत होती, त्यामुळे हा वेगळा राहायचा निर्णय सुचित्रा बांदेकर यांचा आहे, म्हणून सोहम व पूजा राहतात वेगळ्या घरी. तर मित्रांनो, तुम्हाला पूजेच्या सासूने म्हणजेच सुचित्रा बांदेकर यांनी घेतलेला हा निर्णय कसा वाटला? कारण प्रत्येक सासू सासऱ्यांना आपली सून व आपला मुलगा जवळ राहिलेला आवडतो. तर तुम्हाला काय वाटते हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत धन्यवाद.